नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सोनवणे हत्याकांड, दोन महिलांसह सहा जण अटकेत. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात पूर्व भागात असलेल्या परधाडी घाटामध्ये दर दोन ते तीन महिन्यात एक मृत्यू सापडतोच. कधी जळालेल्या अवस्थेत तर कधी कुजलेल्या अवस्थेमध्ये मृत्यू सापडतो. ही मालिका सुरूच असते. त्यातच नांदगाव तालुक्यात व जळगाव जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या खुनाच्या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात तपास करून संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आले असून या खुनाच्या गटात मयत दीपक गोणा सोनवणे वय वर्ष चौपन्न यांची बायको मेहुणी, मेहुणीचा मुलगा साळू व इतर असे सहा जण गटात सामील असून यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. यातील चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने, अप्पर पोलीस प्रमुख अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, पोलीस हवालदार भारत कांदळकर, पोलीस हवालदार विनायक जगताप, पोलीस हवालदार भारत बस्ते, police Naik Anil Sherekar, police constable Datta Sonawane, police constable Shrikhande, Sachin Munde, Kailas Pardeshi, Sainath Aher, Hemant Gilbile, Pradeep Bahiram यांच्या टीमने या घटनेचा तपास केला.
इथे सतरा जून दोन हजार चोवीस रोजी पिनाकेश्वर मंदिर परिसरामध्ये पुरुष जातीची डेड बॉडी मिळाल्यावरून अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि डिव्हिजनचे डी वाय एस पी बाजीराव महाजन यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटना ठिकाणी भेट दिली. तिथे पाहणी केल्यावरून त्या मृतदेहाजवळ जे आधार कार्ड मिळालं त्याच्यावरून त्याचं नाव देखील निष्पन्न केलं. घटनास्थळाची केलेली पाहणी आणि मृतदेहाची परिस्थिती याच्यावरून सदर प्रकार हा खुनाचा असल्याचे लक्षात आलं. सदर खुनाचे गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी तात्काळ पोलीस पथकाला पोलीस टीमला पथक गठीत करून तपास करण्याचे आदेश दिले. त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदरच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असे लक्षात आले की मयत, मयताची पत्नी आणि मयताची पत्नीची बहीण म्हणजे त्याची मयताची मेहुणी आणि त्या मेहुणीचा मुलगा यांचे घरगुती वाद चालू होते. त्या वादातून या घरातील तीन आरोपितांना मयताकडून वारंवार त्रास होत होता. या त्रासापासून मुक्ती मिळण्याच्या उद्देशाने या घरातील तीन आरोपितांनी बाहेरील तीन आरोपितांना सोबत घेऊन कट रचून पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये घटना ठिकाणी मयत व्यक्तीला बोलावून त्याला लाकडाने काठीने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि सदर प्रकरणामध्ये मोटरसायकल जी मयताची होती ती रोडच्या बाजूला टाकून देऊन अपघाताचा बनाव देखील करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अतिशय सद तत्परतेने सदर गुन्ह्यामध्ये निष्पन्न सहा आरोपीपैकी चार आरोपितांना अटक देखील केली आहे. आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. उर्वरित दोन आरोपितांना सुद्धा आम्ही लवकरच अटक करणार आहोत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी उत्तम चौधरी यांच्याकडे सध्या देण्यात आला आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.